सॉरी. तर दुसरी पायरी कोणती? कन्फेशन ऑफ सिन, पापाची कबुली देणं. पापाची कबुली देणं म्हणजे काय? एकदा पवित्र आत्म्याने मला दाखवलेलं आहे की मी पापी आहे, तर मग मी ते देवासमोर कबूल करायचं. आपण कबुली कोणाच्या कानामध्ये जाऊन करत नाही व्यक्तीच्या, जशा रीतीने दुसऱ्या काही मंडळांची सवय आहे. Sin must be confess to God always. आपलं पाप जे आहे हे देवाजवळ कबूल करणं आवश्यक आहे. आणखी दुसरी पापाची कबुली आहे, ज्या व्यक्तीविरुद्ध आपण पाप केलेलं आहे त्या व्यक्तीला कबूल करायचं ते पाप. उधळ्या पुत्राने काय सांगितलं? मी जाऊन माझ्या बापाला काय म्हणेन? मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केलेलं आहे. जितके पापाची मर्यादा आहे, क्षेत्र आहे तुमच्या एखाद्या विशिष्ट पापाबद्दल, तितकीच कबुली असली पाहिजे. काही लोकांना सवय आहे काही सर्कल्समध्ये की एखादं पाप जे आहे त्यांचं ते सर्वांच्या जाऊन समोर उघड करतात. That is wrong. आपण कोणते पाप, काही पाप अशा रीतीचे असतात, लैंगिक पाप विशेष रीतीने ते उंगळ असतात, अशा रीतीने जाऊन पब्लिकमध्ये ज्यांना माहिती नाही त्यांना सांगणं हे योग्य नाही आहे. ज्याच्या विरुद्ध ते झालं असेल जाऊन त्याला सांगा आणि मंडळीला एवढं सांगा की मी माझ्या सर्व पापांचा पश्चाताप केलेला आहे, मी कबूल केलेला आहे. आलं का लक्षात हा मुद्दा? जितका पापाचा प्रभाव तितक्या प्रमाणात तुमचं कन्फेशन किंवा कबुली असली पाहिजे. हे प्रिन्सिपल, हे तत्व लक्षामध्ये ठेवा प्रियांनो. काही दिवसापूर्वी पुण्याकडे घडलेली गोष्ट आहे. एका काही ग्रुपचे लोक एका बहिणीबरोबर, ती बहीण त्यांच्या फेलोशिपला येऊ लागली. मग येत असताना बराच त्यांची घसवट वाढली, येणं जाणं वाढलं. मग त्यांची एल्डर आले घरी आणि मग त्या बाईला, त्या बहिणीला खोदू खोदू तिच्या जीवनातल्या पूर्वीच्या गोष्टीबद्दल ते विचारू लागले. हे जे पाप आहेत, लैंगिक पाप आहेत, त्याला सेक्शुअल सिन्स आपण म्हणतो, त्याच्याबद्दल तिला विचारू लागले. त्या बाईला ती तेव्हाच अलर्ट झाली की हे काहीतरी वेगळेच लोक आहेत म्हणून. तिने त्यांना उठून दिलं, घालवून दिलं. आपले जे गुप्त ओंगळ पाप आहेत ते मनुष्याला कबूल करण्याची काही गरज नाही.
परंतु काही लोक त्याचा गैरफायदा घेऊन मग ते काय करतात, तुम्हाला तुम्ही त्यांच्याजवळ कबुली केल्यानंतर they start blackmailing you. ते तुम्हाला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतात, कारण आता तुमचं गुपित त्यांना माहीत झालेलं आहे. त्यांचा ग्रुप तुम्ही सोडू शकत नाही. अशा प्रकारचा दबाव आणतात. तर पापाची कबुली, देवाला कबूल करायचं, काही लपवायचं नाही. आणि ज्या व्यक्तीविरुद्ध, ज्या व्यक्ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, जर मंडळीच्या विरुद्ध, शिस्तीच्या विरुद्ध काही पाप केलेलं आहे, सर्व मंडळीला माहीत आहे, confess that before him. पण विशेष रीतीने जे लैंगिक पाप असतात ते सर्वांसमोर कबूल करू नये, कारण त्याचा विपरीत परिणाम होण्याचा संभावना असते. जे ऐकणारे आहेत त्यांच्यामध्ये अशा रीतीने कबुली करण्याचा आत्मा येण्याच्या ऐवजी त्या कन्फेशनमुळं त्यांच्या मनामध्ये जे गुप्त घाणेरडे विचार असतात त्यांना चालना मिळण्याची शक्यता असते. म्हणून कबुली देताना, पापाची कबुली देताना आपण जागृत असलं पाहिजे. स्तोत्रसंहिता याचा एक नाही नाही हां स्तोत्रसंहिता 51:4 हे वचन आपण वाचू. स्तोत्रसंहिता 51:4 आपल्याला माहीत आहे. या ठिकाणी दावीद त्याच्या पापाचा पश्चाताप करत आहे, कबुली देत आहे. तो काय म्हणतो या ठिकाणी, आपण पाहूया. स्तोत्रसंहिता 51 आणि चौथं वचन, तुझ विरुद्धच मी पाप केले आहे, तुझ्या दृष्टीने जे वाईट ते मी केले आहे, म्हणून तू बोलशील तेव्हा न्यायी ठरशील व निवाडा करशील तेव्हा निर्दोष ठरशील. Confess your sin to God. लक्षामध्ये असू द्या पापाची कबुली. त्याच्यानंतरचं तिसरा.